गवळण म्हणती गवळणीला आज माझा धंदा झाला. गवळण म्हणती गवळणीला आज माझा धंदा झाला. धंदा ग झाला लहूलाह्या, ठुलबाई पाणी बसले नाह्या. बाई यशोदेचा काना पापदृष्टी पातो मला, रांड सटवे खाय ग त्याला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. गवळण म्हणती गवळणीला आज माझा धंदा झाला. गवळण म्हणती गवळणीला आज माझा धंदा झाला. धंदा ग झाला लहुलाया, ठुलबाई पाणी बसले नाह्याला. बाई यशोदेचा काना पापदृष्टी पातो मला, रांड सटवे खाय ग त्याला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. गवळ घेतल्या मोत्याच्या चुंभळी, पाण्याने घाल्या वेल्हाळी. घेतल्या मोत्याच्या चुंभळी, पाण्याने घाल्या वेल्हाळी. त्यात एक गवळण आचाट, हानग मेल्याला चापट. होय पुढ येतो माघ, सव चौसन घेतो तुझ. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. फेडा फेडा साड्या चोळ्या, टाका बुचुड्या लाड्या. फेडा फेडा साड्या चोळ्या, टाका बुचुड्या लाड्या. टाका यमुनेत उड्या. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. पहुन पहुन स्थिर झाल्या, यमुनेच्या काठी आल्या. पहुन पहुन स्थिर झाल्या, यमुनेच्या काठी आल्या. साड्या चोळ्या पाहू लागल्या, मावाच गवार आलं. साड्या चोळ्या घेऊन गेलं. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला.
कृष्ण कंबळ झाडावरी कृष्ण हसतो मनात. कृष्ण कंबळ झाडावरी कृष्ण हसतो मनात. नागिन गवळण पाण्यात माझ्या गमनाची आवड. घाला गंगेत फुगड्या बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. बाजा मुरलीन केला ग बाई हा बासुरीवाला. गोपाल कृष्ण भगवान की जय.